himayatnagar शहरात ढोल ताशांच्या गजरात अक्षतांची मंगल कलश यात्रेचे जल्लोषात स्वागत. vishva hindu parishad bajrang dal आतर्फे जय श्रीरामच्या जयघोषाने wadhona नगरी दुमदुमली. प्रभू श्रीरामांची भव्य प्रतिमा असलेला रथ ढोल ताशांच्या गजरात जय श्रीरामचा जयघोष अशा आनंद आणि उत्साहपूर्ण राममय वातावरणात अयोध्येतील रामलल्लाची मूर्ती असलेल्या मंदिराच्या गर्भगृहाची पूजन करून आलेल्या अक्षदांची मंगल कलश यात्रा himayatnagar शहरात दाखल होताच स्वागत करण्यात आले. मुख्य स्वागत कमानीपासून भव्य शोभायात्रा ग्रामदैवत श्री परमेश्वर मंदिरापर्यंत काढण्यात आला. यावेळी डोक्यावर akshada kalash घेऊन येथील श्री परमेश्वर मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. येथे तीन दिवस शहरवासियांना कलशाचे दर्शन घेता येणार आहे. तसेच शहरातील घराघरात अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या निमंत्रण अक्षदा प्रतिमेसह पोहोचवल्या जाणार असल्याची माहिती श्री श्यामजी रायवार यांनी दिली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने या कलशातील अक्षदा प्रत्येक रमाकांताच्या घरी पोहोचवण्यासाठी पाठवण्यात आल्या असून विहिपचे जिल्हा सहमंत्री संतोष रायवार, किनवट तालुका मंत्री संदीप ठाकरे हे श्रीराम मंदिर akshada kalash यात्रेला घेऊन हिमायतनगरात दाखल झाले. यावेळी wadhona शहरात रथाचे आगमन होताच श्री परमेश्वर मंदिर येथे कलशाचे पूजन व यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी आरती करून सदरील akshada kalash श्री परमेश्वर मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. तसेच शहर व तालुक्यातील गावागावात अक्षदा मंदिराची प्रतिमा आणि मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना दिवशी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती या आवाहनपत्र वितरित केले जाणार आहे. भगवान श्रीराम हे सगळ्यांचे आदर्श आहेत. ते राष्ट्रनिर्माते आणि राष्ट्रजागरणाचे अखंड प्रेरणास्रोत आहेत. जोपर्यंत प्रभू श्रीरामांचा आदर्श आपण समोर ठेवतो आहोत तोपर्यंत आपल्या देशाला, आपल्या धर्माला आणि आपल्या संस्कृतीला कोणीही धक्का लावू शकणार नाही. त्यामुळे अयोध्येत निर्माण होणारे मंदिर हे केवळ राम मंदिर नसून राष्ट्र मंदिर आहे. येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामांची नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापन करून प्राण प्रतिष्ठापना केली जाणार आहे. आपणही आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये दुपारी अकरा ते एक तीस या वेळेत श्रीरामांचे भजन, पूजन, कीर्तन, एल सी डी स्क्रीन लावून, टीव्ही स्क्रीन लावून अयोध्येतील होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. शंखध्वनी, घंटानाद आणि आरती करून प्रसादाचे वितरण करावे असे आवाहन या अक्षदा कलशाच्या स्वागत प्रसंगी वैष्णव हिंदू परिषदेचे श्यामजी रायवार यांनी केले आहे. यावेळी श्री परमेश्वर मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद, श्री श्रीमाळ, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, कमलाकर दिक्कतवार, सुधीर उत्तरवार, सोपान कोळगीर, ज्ञानेश्वर लिगमपल्ले, शिवम गाजेवार, निकू ठाकूर, जितू सेवनकर, रामभाऊ सूर्यवंशी, विलास वानखेडे, ओंकार चार्लेवार, निलेश चटणे, श्री गुंडेवार, सुधाकर चिट्टेवार, शुभम नरवाडे, वैभव डांगे, अक्षय राहुलवाड, परमेश्वर नागेवाड, गणेश रामदिनवार, आकाश बाष्टेवाड, विष्णू वानखेडे, शुभम जक्कलवाड, देवा चार्लेकर, पत्रकार अनिल भोरे, अनिल मादसवार आदींसह vishva hindu parishad व बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं मंदिर न्यासाकडनं संपूर्ण देशामध्ये सर्व हिंदू बांधवांपर्यंत निमंत्रण देण्यासाठी म्हणून अयोध्येवरून अक्षद्याचं आपल्या शहरामध्ये आज आलेले आहेत. सगळ्या अक्षदा वाढवण्यातल्या सर्व हिंदू बांधवांनी अतिशय हर्षोल्लासामध्ये अक्षत कलशाचं स्वागत पूजन केलंय आणि तरुणांनी मोठ्या प्रभू श्री रामचंद्राच्या जयघोषामध्ये या ठिकाणी स्वागत झालंय. स्वागत झाल्यानंतर प्रभू श्री रामाची आरती करून आपण त्या कलशाचं स्थापना परमेश्वर मंदिरामध्ये मूर्तीच्या समोर केलेली आहे. माझं तालुक्यातील सर्व हिंदू बांधवांना आव्हान असेल की बावीस तारखेला बावीस जानेवारीला सर्वांनी आपल्या घरी दीपावलीसारखा सण साजरा करायचा आहे. प्रत्येकाने आपापल्या गावातल्या मंदिरामध्ये ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरामध्ये अयोध्येला प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळेस मोठ्या प्रमाणात मंदिरात कार्यक्रम करायचे आहेत, प्रभू श्रीरामाची आरती करायची आहे आणि त्याच दिवशी सायंकाळी घरी प्रत्येकाने किमान पाच दिवे लावून हा सण, हा उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करायचा आहे. संपूर्ण समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे. हिंदू समाजामध्ये एक चैतन्याची लहर निर्माण झालेली आहे. एकंदरीत सर्व देश राममय झालेला आहे. असा सगळा अनुभव घेण्याचं परमभाग्य पाचशे वर्षाच्या लढाईनंतर हिंदू समाजाला मिळालं आणि त्याचं प्रतिनिधित्व आपण करतोय, हा आपल्यासाठी सगळ्यात मोठा भाग्याचा सण आहे. मी प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो की हिंदूचा हा विजयरथ सगळ्या जगावर फिरावा, यासाठी प्रभू श्री रामचंद्राचे हिंदू समाजाला आशीर्वाद लाभावेत अशी मी प्रभूच्या चरणी मागणी करतो. जय shriram.
समाज बांधवांनी या आरतीमध्ये सहभागी व्हावं.
राम राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. करता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णी मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पहावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय कामना पूर्ती. जय देव जय देव. shriram जय राम जय जय राम, shriram जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम.
जय shriram, जय shriram, जय shriram, जय shriram. रामचंद्र की जय, jaishriram, जय shriram. पवन सुत हनुमान की जय, jaishriram, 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 जय shriram. सियावर रामचंद्र की जय, jaishriram, जय shriram, जय shriram, जय shriram.